आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला आषाढ पौर्णिमा, गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा या नावांनी ओळखलं जातं. या दिवशी काही उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख आणि सौभाग्य प्राप्त होतं. तर जाणून घेऊया आषाढ पौर्णिमेच्या दिवशी करण्याचे काही महत्त्वपूर्ण उपाय. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला आषाढ पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा या नावांनी ओळखलं जातं. हिंदू धर्मग्रंथांमध्ये या दिवसाचं विशेष महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. आषाढ पौर्णिमा यंदा 21 जुलै 2024ला रविवारच्या दिवशी साजरी होणार आहे. या दिवशी केलेले काही ज्योतिष उपाय माणसाला संपत्तीने भरतात. हिंदू धर्मशास्त्रामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व असतं. प्रत्येक महिन्याची पौर्णिमा काहीतरी विशेषता घेऊन येत असते. तर आपल्याला ही जी पौर्णिमा साजरी करायची आहे ती 21 जुलैला म्हणजे रविवारच्या दिवशी साजरी करायची आहे. पण तिचा जो काही प्रारंभ आहे तो आदल्या दिवशी म्हणजे 20 जुलै 2024ला शनिवारच्या संध्याकाळी 5:59 होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 21 जुलैच्या दुपारी 3:47 पौर्णिमा संपणार आहे. बरेच जण पौर्णिमेच्या दिवशी satyanarayan pooja करतात. तर सत्यनारायणाची ही जी पूजा असते ती प्रदोष काळामध्ये केली जाते. त्यामुळे मग प्रश्न असा पडलेला आहे, दुसऱ्या दिवशी दुपारीच पौर्णिमा संपत आहे, मग प्रदोष काळामध्ये आपण सत्यनारायणाची पूजा केली तर चालेल का? तर हो, तुम्ही रविवारीच म्हणजे जरी पौर्णिमा संपलेली असेल तरी रविवारी प्रदोष काळामध्येच तुम्हाला सत्यनारायण करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसार तिथी पाळतात. म्हणजे भलेही आपण म्हणतो की रात्री 12लाच दुसरा दिवस सुरू होतो, पण आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सूर्योदय ते सूर्यास्त अशा पद्धतीने तिथी पाळली जाते. त्यामुळे मग तुम्हाला सत्यनारायण करायचा असेल तरी पण तो तुम्ही रविवारीच करायचा आहे. ज्यांनी आपल्या देवघरामध्ये कुलदेवीच्या नावाने मंगल कलश स्थापन केलेला असेल तर त्यांनी त्या कलशातलं पाणीसुद्धा पौर्णिमेच्या दिवशी बदलायचं आहे आणि पुन्हा नव्याने म्हणजे तो कलश स्वच्छ करायचा, घासून पुसून स्वच्छ धुवायचा, त्यानंतर स्वच्छ कोरडा करून घ्यायचा आणि पुन्हा तोच नारळ ठेवून तुम्ही तो मंगल कलश स्थापन करू शकता. आणि समजा तो नारळ खराब झालेला असेल किंवा त्याला तडा गेलेला असेल, त्यातलं पाणी संपलेलं असेल किंवा नारळाला कोंब आलेला असेल तर तो नारळ म्हणजे कोंब आलेला असेल तर तो तुम्ही जमिनीत लावून देऊ शकता. तुमच्या घरी जागा नसेल तर एखाद्या मंदिराच्या ठिकाणी तुम्ही तो दान करू शकता, म्हणजे तिथे वृक्षारोपण करण्यासाठी तो कामात येईल. आणि तडा गेलेला असेल किंवा म्हणजे तुम्ही तो मग वाढवून बघा आणि तो जर चांगला निघाला तर त्यातला जो प्रसाद आहे तो तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तींनी खाऊ शकता. बाकी मग नारळ खराब वगैरे झालेला असेल तर तो तुम्ही एका साईडला टाकून दिला तरीसुद्धा चालेल किंवा एखाद्या निर्जन स्थळी तुम्ही तो टाकून देऊ शकता. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी महाभारताचे लेखक महान ऋषी वेदव्यास यांचा जन्म झाला होता.
म्हणून ही पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. तर या दिवशी आपण आपल्या गुरूंना वंदन करू शकतो, आपल्या गुरूंना भेटायला जाऊ शकतो किंवा त्यांचं आदरातिथ्यसुद्धा करू शकतो. आपल्या घरी बोलावून त्यांना आपण योग्य तो मानपान किंवा जो काही तुम्हाला त्यांचा सन्मान करायचा आहे तो सुद्धा करू शकतात. तुम्ही शाळकरी असाल किंवा तुम्ही विद्यार्थी दशेत असाल, भले तुम्ही शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात किंवा मग तुमचं शाळा कॉलेज होऊन आता भरपूर दिवस झाले, पण तुमचे जे काही गुरुजी आहे त्यांनी तुम्हाला घडवलं, वाढवलं, म्हणजे एक प्रकारे तुम्ही एक चांगला माणूस घडलात. आपले आईवडील तर आपल्याला चांगल्या पद्धतीने वाढवतात, पण जेव्हा आपण शाळेमध्ये जातो, कॉलेजमध्ये जातो, तर एक प्रकारे गुरुजीसुद्धा आपल्याला घडवण्याबरोबर चांगलं वाढवण्याचं काम करतात. तर मग तुम्ही त्यांना काहीतरी मानपान या दिवशी करू शकतात की तुमचे खूप उपकार आहेत. अर्थात जे कोणी आपले आईवडील असतात किंवा आपल्या गुरूंच्या ठिकाणी असतात तर आपण त्यांचे उपकार या जन्मात तरी फेडू शकत नाही. म्हणजे इतकं त्यांनी आपल्यावर महान कार्य केलेलं असतं. आपण कितीही नाही म्हटलो तरी त्यांचा काही का होईना हातभार आपल्या जीवनामध्ये असतोच. त्यामुळे तुम्ही त्यांचा काहीतरी मानसन्मान या दिवशी केलात तर नक्कीच तुम्हालाही कुठेतरी एक फूल ना फुलाची पाकळी आपण त्यांचे उपकार फेडू शकलो किंवा आपण त्यांचे ऋणी राहिलो हे तुमच्या मनाला वाटू शकतं. त्यामुळे मग तुमचे जे गुरु असतील तर त्यांची पूजा किंवा औक्षण या दिवशी तुम्ही करू शकतात. आणि तुमच्या घरामध्ये जे काही देव असतात, जसं की देवी लक्ष्मी असते, बाळकृष्ण असतात किंवा विठ्ठलरूपी पांडुरंग असतात, भगवान शिवशंकर असतात, आपली कुलस्वामिनी असते, तर अशा प्रकारचे भरपूर सारे देवीदेव आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो, त्यांची नित्यपूजाही करत असतो. तर त्यांच्यापैकी तुम्ही एखाद्याला गुरु मानलेलं असेल, बरेच जण श्री गणपतींना म्हणजे बुद्धीची देवता, रिद्धी सिद्धीचा पती, तर त्यांनाही गुरु मानतात, तर त्यांचीसुद्धा तुम्ही पूजा या दिवशी करू शकतात. गणपती बाप्पांना या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. आपल्या कुलस्वामिनीच्या टाकावर किंवा मूर्तीवर तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर माता लक्ष्मीची तुम्हाला पूजा करायची असेल तर ती तुम्ही श्रीहरी विष्णूंबरोबर म्हणजे तिच्या पतीसह पूजा करायची आहे. कारण माता लक्ष्मी तिच्या पतीसह आपल्या घरामध्ये जेव्हा स्थायी रूपाने वास्तव्य करते तेव्हा आपल्या घरामध्ये आर्थिक सुबत्ता येते. म्हणजे जी काही वाईट परिस्थिती आपण अनुभवलेली असते ती हळूहळू करून दूर होते. आपल्या कष्टांना नशिबाची साथसुद्धा अवश्य मिळते. त्यामुळे या दिवशी तुम्हाला बाकी काही करता नाही आलं तरी पण माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची सेवा अवश्य करा. त्यांना तुम्ही पूजेमध्ये खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाची मिठाई असेल किंवा बाळकृष्ण असतील किंवा विठ्ठलरूपी पांडुरंग किंवा साक्षात सत्यनारायण देवता असतील तर यांना तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाची मिठाई दाखवू शकतात. कारण तसंही गुरुपौर्णिमा आहे, आपल्याला गुरुबळ वाढवायचं असतं. तर मग या सगळ्या दृष्टीने जर विचार केला तर पिवळ्या रंगाचा तुम्ही या दिवशी वापर करू शकतात. आणि चंद्राशी सुद्धा या पौर्णिमेचा संबंध असतोच, कारण या दिवशी आपल्याला चंद्र पूर्णाकृती दिसतो. तर मग पांढऱ्या रंगाचा समावेश सुद्धा आपण या दिवशी नक्कीच करू शकतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार पौर्णिमा तिथीला केलेले काही ज्योतिषीय उपाय व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा करतात. जीवनामध्ये आनंद आणून ती व्यक्ती सुखी आणि समाधानी होते.
या दिवशी आपण आपल्या गुरूंच्या रूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली तरीसुद्धा चालते किंवा आपण शंखाची पूजा करू शकतो. आपल्या देवघराच्या समोर एखादं स्वस्तिक काढून आपण त्याचीही पूजा करू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही मानसिक तणावाने त्रस्त असाल आणि त्यातून सुटका हवी असेल किंवा मग तुम्हाला पौर्णिमा अमावस्या या दिवशी चिडचिड होत असेल, भीती वाटत असेल तर तुम्ही आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने सुरुवात करून दर पौर्णिमेला रात्री चंद्र उगवल्यानंतर 15 मिनिटे सतत चंद्राकडे पाहत राहायचं आहे. एकटक तुम्ही चंद्राकडे पाहत राहा. यासोबतच चंद्रदेवांकडून सुखशांतीची प्रार्थना करा. चंद्रदेवांना तुम्ही दुधाने अर्घ्य देऊ शकतात. असं मानलं जातं की या सगळ्या गोष्टी केल्यामुळे कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते आणि त्या व्यक्तीला मानसिक तणावापासून आराम मिळतो. आता बऱ्याच वेळा बघा, व्यक्तीला भीती वाटते किंवा मग चिडचिड होते, अमावस्या पौर्णिमा या दिवशी आपल्याला त्रास होतो. तर याचं मुख्य कारण काय आहे माहिती आहे का? पौर्णिमा आणि अमावस्या या ज्या काही तिथी आहेत तर भरती ओहोटीचा काळ असतो, त्यामुळे साहजिक आहे मानवी मनावर सुद्धा याचा कुठे ना कुठेतरी परिणाम होतो. भलेही आपण राहतो त्याच्या आसपास कुठे समुद्र वगैरे नसेल आणि भरती ओहोटीशी आपला काय संबंध असं तुम्हाला वाटत असेल, पण या ज्या गोष्टी आहेत तर त्या कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्या मनावर परिणाम करतात आणि त्यामुळेच आपण आपलं लक्ष ज्या गोष्टीकडे जास्त खेचू तीच गोष्ट आपल्याबाबत घडत असते, हे आपण लक्षात घ्यायला हवं. तुम्ही जर कोणत्याही गोष्टीचा पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मकपणे विचार केला तर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा तसंच घडेल आणि तुम्ही कोणत्याही गोष्टीला चुकीचं किंवा नकारात्मक दृष्टीने बघाल तर तुमच्याबाबत तेच घडेल. म्हणजे आपण म्हणतो ना, जशी दृष्टी तशी सृष्टी. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुळस, हळद किंवा पिवळ्या चंदनाच्या जपमाळेने ओम ग्रम हरि ग्राम सह गुरुवे नमः या मंत्राचा जप करू शकतात किंवा मग आपला एकदम साधा सोपा मंत्र गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर या मंत्राचा तुम्ही 108 वेळा या दिवशी जप करायचा आहे. कारण आपल्या जपमाळेमध्ये जे काही मणी असतात तर त्यांची संख्या 108 असते आणि जेव्हा आपण 108 वेळा एखाद्या मंत्राचा जप करतो तेव्हा आपल्याकडून एक माळभर जप पूर्ण होतो. त्यामुळे मग तुम्ही 108 वेळा हा मंत्र नक्की म्हणा. आणि जो काही मी तुम्हाला अगोदर मंत्र सांगितला तो थोडासा नवीन तुम्हाला वाटेल तर तो तुम्हाला मी पहिल्या कमेंटमध्ये पिन करून देते, तुम्ही तो पाहून म्हणू शकता. तर या मंत्राच्या जपामुळे काय होतं, आपल्या कुंडलीतील देवगुरु म्हणजेच गुरुची स्थिती मजबूत होते. ज्योतिषशास्त्रानुसार देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आषाढ पौर्णिमेच्या दिवशी ओम श्री ह्रीम श्री महालक्ष्मीये नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी श्रीयंत्राची पूजा आणि श्रीसुक्ताचं पठणसुद्धा तुम्ही करू शकतात. पुण्यप्राप्तीसाठी पौर्णिमेच्या दिवशी गंगेमध्ये किंवा पवित्र नदीच्या ठिकाणी तुम्ही स्नान करावं. ते शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्ही स्नान करू शकतात आणि स्नानाच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल मिसळून सुद्धा स्नान करू शकतात.
आता या व्हिडिओमधला सगळ्यात शेवटचा भाग, आपल्याला आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत होईल. तर एक आठवण मी तुम्हाला करून देते. जसं मी तुम्हाला आषाढी एकादशीच्या वेळा सांगितलं होतं की तुम्ही आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी असे 4 महिने गोपद्म व्रत करू शकतात. पण ज्यांना गोपद्म व्रत करायला त्या दिवशी जमलं नाही, म्हणजे सुरुवात करायला जमलं नाही, तर त्यांनी आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने ती सुरुवात केली तरीसुद्धा चालतं. आषाढ पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा, जिला आपण त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतो, तर तोपर्यंत तुम्ही हे व्रत करू शकतात. आणि मग त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी, म्हणजे तो दिवस जो असतो तो तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असतो, त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकतात. प्रत्येकीने गोपद्म व्रत करण्याचा नक्की प्रयत्न करा. आपल्या घराच्या सुखशांतीसाठी, आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी हे व्रत करणं खूप आवश्यक आहे. साक्षात भगवान श्रीकृष्णांनी त्यांची बहीण सुभद्रा हिला हे व्रत सुचवलं होतं आणि तिने सुद्धा ते केलं होतं आणि तिच्यावरचं मोठं संकट या व्रतामुळे टळलं होतं. तर मग तुम्ही आषाढ पौर्णिमेच्या दिवशी जरी सुरुवात केली तरीसुद्धा चालेल. आणि ज्यांनी कोणी आषाढी एकादशीच्या दिवशी सुरुवात केलेली आहे तर त्यांनी काय करायचं, आषाढ पौर्णिमेला म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या संध्याकाळी जेव्हा आपण तुळशीजवळ दिवा लावतो तर त्यावेळेस तुम्ही हळदीने थोडंसं सारवून घ्यायचं. म्हणजे तुळशीच्या समोर हळदीने थोडंसं सारवून घ्यायचं, हळद पावडर थोडीशी पाण्यामध्ये मिक्स करून, जसं आपण नाही का शेणाने सारवत असतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हळदीची पेस्ट करून तिने तुळशीच्या समोर सारवायचं आहे. त्याच्यानंतर पांढऱ्या रांगोळीने आपल्याला गोपद्म काढायचे आहेत. आणि भलेही तुम्हाला 33 गोपद्म काढायला दररोज जमत नसेल तर तुम्ही जशी आपण लक्ष्मीची पावलं कशी दोन्ही साईडला दोन म्हणजे दोन दोन पावलं काढतो, अशी 4 पावलं काढतो, तर इथे आपण गाईची सुद्धा 4 पावलं काढू शकतो आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहू शकतो. तर हळदीने जे काही तुम्ही सारवता तर ते थोडंसं मोठं सारवायचं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक पंती घ्यायची आहे. तर पंतीलासुद्धा तुम्हाला आतून आणि बाहेरून हळदीने सारवून घ्यायचं आहे, म्हणजे पंतीसुद्धा हळदीने तुम्हाला पूर्ण पिवळी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही पंतीवर बारीक बारीक कुंकवाचे टिपके देऊ शकतात. या पंतीमध्ये तुम्हाला गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचं तूप नसेल तर जे तूप तुमच्याकडे असेल ते तुम्ही टाकू शकतात किंवा तेल टाकलं तरीसुद्धा चालेल, कारण पंती तुम्ही आतून बाहेरून हळदीने सारवून किंवा लेपन करून घेतल्यामुळे अर्थात ती पिवळी झालेली असेल, त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही जे काही तेल तूप टाकाल तर ते सुद्धा पिवळसर रंगाचं होईल. त्यामध्ये तुम्ही दुहेरी वात लावू शकतात किंवा मग 4 दिशांना 4 म्हणजे अशा चौमुखी वातीचा दिवासुद्धा प्रज्वलित करू शकतात. आणि आठवणीने तुम्हाला या दिव्यामध्ये 2 फुलासह असलेल्या लवंगासुद्धा टाकायच्या आहेत. तर लवंगा टाकल्यामुळे काय होतं, आपल्या आजूबाजूची जी काही निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मक ऊर्जा असते तीही निघून जाते. त्याचबरोबर लक्ष्मीकारक ज्या पूजा असतात त्यामध्ये सुद्धा लवंगेचा समावेश होतो. आपल्या कुलस्वामिनीच्या संदर्भात काही पूजा असेल तर तेव्हासुद्धा आपण लवंगार्चन करत असतो.
तर मग पौर्णिमेच्या दिवशी आपण हा जो हळदीने पिवळा केलेला दिवा लावू, तर मग त्याच्यामध्ये आठवणीने तुम्हाला या 2 लवंगा टाकायच्या आहे. त्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करू शकतात. ज्यांना कुणाला तुळशीजवळ हळदीने सारवणं शक्य नसेल, कारण आता बऱ्याचशा जणींची घरं एकदमच साधी सिंपल असतील असं नाही, तर मग काही जणी खूप काळजी घेतात, कसं की सारवायला नको वाटतं किंवा मग आपण तिथे हळदीने सारवलं तर मग हळदीचा डाग फरशीवर पडेल आणि ती पूर्ण पिवळी होईल, कायमस्वरूपी तो डाग बसेल. तर मग ही काळजी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काय करायचं, एखाद्या भांड्यामध्ये कोरडी हळद पावडर टाकायची, म्हणजे प्लेट घ्यायची, तिच्यामध्ये कोरडी हळद पावडर टाकायची आणि मग तिच्यामध्ये तुम्ही ती हळदीने पिवळी केलेली म्हणजे हळदीने सारवून घेतलेली पंती ठेवून मग पुढची कृती करायची. आणि ज्यांचं एकदम बाहेर साधं सिंपल आहे की ज्या नेहमी तुळशीजवळ सारवत असतात किंवा ज्यांना काही अडचण नाही आहे की ठीक आहे आम्ही पौर्णिमेच्या निमित्ताने तिथे हळदीने सारवू शकतो आणि नंतर तो दिवासुद्धा लावू शकतो, तर त्यांनी ही गोष्ट अवश्य करावी. म्हणजे मी तुम्हाला दोन्ही पर्याय याच्यासाठी सांगितले की जमणार नाही किंवा मग तिथे करायला आम्हाला अशी अशी अडचण येईल की ती फरशी वगैरे खराब होऊ शकते, ही काळजी वाटते, तर मग तुम्ही तो उपाय न करण्यापेक्षा पर्यायसुद्धा सुचवला की दुसऱ्या पद्धतीने तुम्ही तो कशा प्रकारे करू शकतात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढ पौर्णिमेची थोडक्यात माहिती सांगितली, त्याचबरोबर लक्ष्मीकारक काही गोष्टी आपण काय काय करू शकतो तर त्याही सांगितल्या, त्याचबरोबर चंद्राच्या संबंधित उपाय सांगितला, गुरुग्रह मजबूत करायचा असेल तर आपण काय करू शकतो याबद्दल सुद्धा सांगितलं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.